ॲक्च्युली लास्ट लाईव्ह आहे, त्यामुळे. घर पोछा जिंदाबाद. घर पोछा. अच्छा, घर पोचतेस का? राधा, ॲक्च्युली काल भरपूर काय काय झालं लावला, त्यामुळे लास्ट लाईव्ह घेते मी काही दिवसांसाठी. आपल्या फेक आयडी आल्यात, आपण आता पॉप्युलर झालो आहे. Krushnita नावाच्या फेक आयडी यायला लागल्यात आणि खूप त्रास देत आहेत, त्यामुळे काही दिवसांसाठी आपण लाईव्ह बंद करतो. काही दिवस, काही दिवस म्हणजे 10-15 दिवस फक्त, त्यानंतर पुन्हा सुरू करूयात. लोकांना येऊ दे. लास्ट फक्त सांगते एकदा आणि मग 10-15 दिवसांसाठी बंद असेल, कारण कसं होतं, पब्लिक त्या टायमिंगला वाट बघत असते आपली. <clears throat> मी त्या टायमिंगला मुद्दामून घेतली नाही आहे, because त्यांना सगळ्या त्या बाकीच्या फेक आयडींना कळून द्यायचं नाही आहे मला. आणि आपण आहे आपलं ग्रामपंचायतला बोलू आपण ह्या सगळ्या गोष्टी. आपला फक्त ग्रुपला इन्फॉर्म कर. येत नव्हते लाईव्हला, घर पुसत आहे, थंबनेल बघितलं लगेच आले. अच्छा अच्छा, हां हां. लास्ट आहे म्हणजे काही दिवस, कारण कसं होतं आहे, माझे पण काही गोष्टी राहत आहेत, त्यामुळे जे आपलं हिलिंग वगैरे आहे त्या सगळ्या गोष्टी राहत आहेत, त्यामुळे.
तुला तर माहिती आहे आपल्या गोष्टी. सगळ्या ग्रुपला इन्फॉर्म कर म्हणा की वाट वगैरे नका बघू. काही दिवसांसाठी बंद असेल आपले live. Hi Reva, hi, how are you? Thank you so much for coming. आणि आता जेव्हा पण लाईव्ह घेईल तेव्हा सब मोडवरतीच असेल, म्हणजे सबस्क्रायबर मोडवरतीच असेल. ओके बाय, PC आहे. Radha Vallabh Shri Harivansh, Radha Vallabh Shri Harivansh. Hi Shubham. Hi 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 hi. ताई काय झालं, बंद का? बाबू you know ना काल काय झालं? आणि रात्रीसुद्धा मी लाईव्ह घ्यायचं ट्राय केलं, but lots of negative people are there, so that's why I am not able to. Final good bye. India सोडून चाललीस का? <laughs> काही दिवसांसाठी मला माझी हिलिंग होण्याची गरज आहे. सध्या मला हील व्हायची गरज आहे.
कोणते लावा, मला काय नाही, रोज रोज ऐकून कंटाळा येऊन गेला.
हां, मेंटली हे होते मला, जरा डिप्रेस होते ह्या सगळ्या गोष्टींमुळे.
फक्त नाईटला लावतो बघा, 12च्या नंतर ते झोपते
गाईज लाईक तरी करा यार.
म्युझिक लावतो.
कुठे राहता तुम्ही? मी पुण्यामध्ये.
लावा.
कुठेतरी आपण डिप्रेस होतोय आणि स्पिरिच्युअल कंटेंट आणतोय आणि आपण डिप्रेस होतोय, हे बरोबर नाही आहे ना? हाय मिलिंद दादा, how are you? Jai Gajanan, Hare Krishna. Guys, गाणे लागलेत, सो बाय, नाहीतर मला कॉपीराईट येईल. Okay, so bye.